नमस्कार मंडळी, Marathi kitchen katta या यूट्यूब चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण चमचमीत आणि झणझणीत अशी shevbhaji बनवतोय. तर ही भाजी आपली नेहमीप्रमाणेच घरातल्या साहित्यात एकदम साधी, सोपी आणि झटपट अशी होणारी रेसिपी आहे. तर बऱ्याचदा घरामध्ये भाजीला काहीच नसतं, तर त्यावेळेला बेस्ट असा ऑप्शन असा की shevbhaji आपण बनवू शकतो. तर ही shevbhaji सगळ्यांनाच आवडणारी अशी रेसिपी आहे. तर ही रेसिपी अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपण आज बनवणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये दोन मोठ्या आकाराचे उभे कांदे मी असे कट करून घेतलेले आहेत. आता यामध्ये थोडं तेल घातलेलं आहे, लसण घालायचं आहे आणि अद्रक घालायची आहे. हे सर्व घालून आपल्याला कमी गॅसवरती कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. तर कांदा 2 ते 3 मिनिटात परतला जातो. आता यामध्ये मी मूठभर खोबरं घातलेलं आहे आणि यामध्येच आता आपण थोडेसे खडे मसाले घालणार आहोत. तर खडे मसाल्यांचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. आता हे चांगलं परतलं की त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी कट करून घातलेला आहे. टोमॅटोमुळे काय होतं की भाजीला खूप छान अशी आंबट मस्त अशी चव येते. हे सर्व मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व भाजलेला मसाला वाटून घेतलेला आहे अशा पद्धतीने. तर आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की त्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची आहे अर्धा चमचा आणि जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी आपल्याला छान अशी तडतडू द्यायची आहे. आता जिरे मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जे वाटलेलं वाटण होतं ना ते घालून घ्यायचं आहे थोडं थोडं करून. आता हे मिश्रण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर हे परतत असताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. जर जास्त फ्लेम ठेवली तर मिश्रण हे खाली डागल्या जातं किंवा करपतं, त्यामुळं भाजीला चव चांगली येत नाही आणि भाजीला तर्री पण येत नाही. जर कमी गॅसवरती तुम्ही छान असं परतून घेतलं तर भाजीला खूप छान अशी चव येते आणि तर्रीसुद्धा येते. त्यामुळे कमी गॅसवरती हे मिश्रण आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे.
अगदी 2 ते 3 मिनिटात हे मिश्रण परतलं जातं. आता यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर इथे हळद घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेला आहे, किचन किंग मसाला घेतलेला आहे आणि घरातील मसाला घेतलेला आहे. तर तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल तरीसुद्धा चालेल, आपल्या घरातला जो काळा मसाला असतो तो घातलासुद्धा तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व मसाले आपल्याला चांगले असे कमी गॅसवरतीच परतून घ्यायचे आहेत. तर हे सर्व मिश्रण आपल्याला कमी गॅसवरतीच चांगलं असं परतून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी हे इथे परतून घेतलेलं आहे. आत्ताच याला या मसाल्याला तेल सुटत आहे, तुम्ही पाहू शकता. तर जेवढं आपण मंद आचेवरती हे परतवू तेवढी भाजी छान लागते. आता यामध्ये आपल्याला जेवढी घट्ट पातळ भाजी हवी आहे त्यानुसार इथे पाणी घालायचं आहे. तर पाणी छान असं कडकडीत गरम करायचं आणि मग घालायचं. तर गरम पाण्यामुळे भाजीला चवसुद्धा छान येते आणि तर्रीसुद्धा खूप मस्त येते. त्यामुळे शक्यतो भाजीमध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा. तर हे पहा, अशा पद्धतीने मी इथे अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. थोडी या भाजीसाठी पातळ असाच रस्सा लागतो किंवा ग्रेव्ही लागते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यानंतर याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान अशी आपण याला उकळी काढून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीची या भाजीची कन्सिस्टन्सी हवी आहे. शेवभाजीचा रस्सा हा पातळच असतो, जास्त असा घट्ट नसतो, कारण शेव घातल्यानंतर पण त्याला दाटसरपणा येतो, त्यामुळे ही भाजी पातळच असते. तर आता छान अशी उकळी आलेली आहे भाजीला, तुम्ही पाहू शकता. आणि यावरून मस्त अशी थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि 2 ते 3 मिनिटांसाठी आपण याला झाकून ठेवूयात. तर हे पहा, मस्त आपली शेवभाजीचा रस्सा हा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, तरी पण किती मस्त आलेली आहे. तर कमी गॅसवरती छान अशी याला उकळी येऊ द्यायची आणि मिश्रण पण चांगलं असं परतवून घेतलं तर भाजीला खूप छान अशी वरतून तर्री येते आणि चवसुद्धा येते. तर हे पहा, तर तयार झालेली आहे आपली झणझणीत आणि चमचमीत अशी shevbhaji. तर आता आपण ह्याला एका डिशमध्ये काढून घेऊया. मी दाखवते तुम्हाला. हे पहा, रंग पण किती सुरेख आलेला आहे. अशा पद्धतीने आपण प्लेटमध्ये याला काढून घेतलेला आहे. तर तुम्हाला जेव्हा जेवायचं असेल त्यावेळेला तुम्ही हे प्लेटमध्ये असं वाढून घेऊन त्याच्यामध्ये शेव घालू शकतात, किंवा मग तुम्हाला लगेच जेवायला बसायचं असेल तर तुम्ही कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये जेव्हा आपण रस्सा बनवतो त्यावेळेलासुद्धा तिथेच आपण शेव घालू शकतो. पण काय होतं, आधीच जर रशामध्ये शेव घातली तर तिचा चिकदा होतो आणि ती गिजगिज लागते. त्यामुळे शक्यतो जेवायच्या एक 5 मिनटं किंवा 10 मिनटं आधीच भाजी गरम करायची आणि मस्त ताटामध्ये असं छान असं वाढून घ्यायचं आणि वरतून शेव घालून घ्यायची. तर हे पहा, तयार झालेली आहे आपली मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी शेवची भाजी. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.